नमस्कार, आवाज मीडियाच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. जे पाहिले तेच दाखवणार या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. कवठेमहांकाळ तालुक्यातील रायवाडी येथे तरुणाला विजेचा शॉक देऊन गळफास लावल्याचा प्रकार उघडकीस.
रायवाडी येथील एका गरीब शेतकऱ्याचा मयत मुलगा रामदास उर्फ लाल्या पोपट मोहिते, वय वर्ष 19, हा समाधान पांडुरंग पडळकर यांच्याकडे गेली 4 वर्षे शेतमजूर म्हणून काम करत होता. हे सर्व गावातील लोकांना माहीत आहे. रामदास हा कामाचे पैसे गेले 4 वर्ष पडळकर यांना मागत असे, परंतु त्यांनी त्यास पैसे दिले नाहीत व त्यास 8 मे 2018 रोजी शेतात असलेल्या विहिरीच्या ठिकाणी नेऊन त्यास विजेचा शॉक देऊन मारले व त्यास त्याच्या शेतात नेऊन गळफास लावून एका निर्जन स्थळी अडकवल्याचा प्रकार 9 मे 2018 रोजी उघडकीस आला असून समाधान पडळकर, संभाजी माने व त्यांचे अन्य साथीदारांनी मोहिते कुटुंबाला चुकीची माहिती देऊन त्याचा मृतदेह पडळकर कुटुंबांनी मोहितेंच्या शेतातच जाळला. या प्रकरणाची कोठी वाच्यता न करता पुरावा नष्टही केला असून कवठेमहांकाळ पोलिसांनी उशिरा कळवण्यात आले असून आवाज मीडियाच्या टीमने हा प्रकार उजेडात येण्यासाठी तात्काळ मोहिते कुटुंबाची भेट घेऊन सत्यता जाणून घेतली व त्या स्थळाचे चित्रीकरणही केले. ही बातमी समजताच कवठेमहांकाळ पोलिसांनी संशयित आरोपींना ताब्यात घेतले असल्याचे समजते. दरम्यान महाराष्ट्र राज्य बेलदार भटका समाजाने सखोल चौकशी करावी अशी मागणी केली आहे. परंतु त्यांना अटक केल्यानंतर समाधान पडळकर यांच्या पत्नीशी अनैतिक संबंध असल्याचे सांगितले आहे. तरी सदर घटना ही चुकीची असून रोजंदारीचे पैसे मागायला गेले असता हा प्रकार घडला असल्याचे आवाज मीडियाच्या न्यूजशी बोलताना सांगितले.
श्रीमंत मोहिते. माझे नाव सुखदेव श्रीमंत मोहिते, राहणार रायवाडी. इथे रायवाडी तलाव आहे. ही माझ्या भावाच्या मुलाचा जो चुलत भावाच्या मुलाचा जो हत्या करण्याचा जो प्रकार झाला तो ह्याच खोलीत झाला. इथं हे पूर्ण दाट असं जंगलासारखी अवस्था आहे. इथे येणं फार सोपं नाही आणि इथनं कुणाला काय कळणार नाही अशी अवस्था आहे. आणि इथं जी पाणी पुरवठ्याची विहीर आहे ती विहीर, इथं जी पाणी पुरवठ्याची विहीर आहे ही विहीर नागजला पाणी पुरवठा करणारी विहीर आहे. आणि ही समोरची खोली आहे आणि ह्या खोलीत लाईटचा प्रवाह सगळा चालतोय. इथं जी संभाजी वसंत माने ह्याच्या खिशात चावी असतात ह्याच्या, त्याच्यामुळं तिथनं मारहाण करून इथं मारहाण करून त्याला शॉक देऊन मारले आम्हाला निश्चितपणे खात्रीलायक समजते. पण इथं जी लोक आहेत ती सगळी ते असल्यामुळं साक्ष मिळणं कठीण आहे, म्हणजे सांगायला दबकतात. आणि यानंतर रात्री आणून झाडाला अडकवून 9 तारखेला ते आम्हाला प्रेत मिळालं.
तर मला सांगा की बाबा, म्हणजे हे तुम्ही पोलीस स्टेशनला कळवलं का?
कळवलं आम्ही 1 तारखेला. 1 तारखेला तसं आम्हाला समजलं, धनबिन दिल्यावर एक 8 दिवसानं समजलं आम्हाला असं असं मुलाची हत्या केली असं इथं बाया बायातून बोललो, म्हणजे सगळ्या गावाला इथं माहीत आहे, सगळ्या गावात मारले असं. मग जाऊन तिथं आम्ही 1 तारखेला अर्ज दिला. अर्ज दिल्यावर काहीच हालचाल केली नाही. त्याच्यानंतर 8 तारखेला आमच्या आमदार समाज संघटनेची माणसं आली आणि तिने घेराव घातला दोन लोकांनी. पण तात्पुरतं एक पोलीस गाडी त्यांनी पाठवून दिली तर घातला.
हां,
मग घेराव घातल्यानंतर त्यांनी नुसते एक पोलीस गाडी नाही मात्र आमचं डोळं फुडवांसाठी तर गावात पाठवून दिली, कोण सापडली नाही म्हणून परत आली. त्यानंतर त्यांनी आतापर्यंत काहीच कारवाई केली नाही.
बरं, मला सांगा की बाबा आता हे ते म्हणजे हे प्रकरण कशावरनं घडले असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हे प्रकरण 3-4 वर्ष यांच्याकडे कामाला होता
कुणाकडं?
दत्तात्रय भगवान पडळकर. आणि 3-4 वर्षाचे पैसे राहिले होते, त्या पैसे देण्या घेण्यात ही झालेलं आहे असं वाटतं निश्चित. आणि काय प्रकार असू शकतो काय सांगता येत नाही. आणि परत त्यांनी रात्री नेऊन तिथं अडकवलं आणि 9 तारखेला आम्हाला उघडकीस आलं. पोलीस शॉक दिलेला आहे आणि तिथनं नेऊन अडकवलं. ते इथं 2-4 गाठीवर होत्या मानाला आणि तसं काय जीभ वगैरे काय बाहेर पडलेली नव्हती, थोडा चेहरा काळा पडलेला होता आणि असं वटकल्यासारखं अवस्थेत होतं आणि शरीर काळं पडलेलं होतं.
शरीर काळं पडलं. बरं, या प्रकरणात चौकशी तुम्ही?
चौकशी आम्ही परत ते पोलीस स्टेशनला गेलो. परत ते पोलीस नुसतं असं पोलीस स्टेशनचं काय आम्हाला काय त्यांच्यावर विश्वास राहिला नाही, त्यांना काय करायची इच्छा नाही, त्यांनी संगनमत करून हे सगळं चाललेलं आहे. आणि काल परवा 15 केलं इथं साहेब स्वतः आलते आणि त्यांनी इथं पंचनामा केला ना, आम्हाला तिथं खाली नेलं. परत आमच्यातला एक मुलगा म्हणला एक 5 लाख रुपये तुम्ही घेतले असं समजते, तर त्यांनी संध्याकाळी पोलीस स्टेशनला या म्हणले. आणि संध्याकाळी पोलीस स्टेशनला गेलो, आम्ही बाहेर थांबलो होतो आणि आम्ही त्या आरोपींना आणून काय ते छाटछीट केल्यागत केलं आणि परत आम्हाला जावा म्हणले आणि परत सोडून द्यायला.
माझं नाव पोपट दत्तू मोहिते. माझा एकुलता एक मुलगा रामदास उर्फ लल्ल्या हा आमच्या गरिबीमुळं दत्ता पडळकर ह्याच्यात कामाला जात होता. 4 वर्षाचं पैसे दिले नाही तर मी बोर मारल्यानंतर त्याला पैसे आण म्हणताना त्याला तगडा लावल्यानंतर त्यांनी मारलं त्याला. आणि कवठे महांकाळ पोलीस स्टेशन हे सहज मतानं आमच्यावर काही करत नाही, गरिबीचा आमचा फायदा घ्यायला लागले ते गरिबीचा फायदा घ्यायला लागले ते. हे जर आमचं व्यवस्थित त्यांनी नाही पार पडलं तर आम्ही घरातली 3 माणसं कलेक्टर ऑफिसजवळ आत्मदहन करणार.
जे आरोपी होते ती सगळी तर उतरायला, तिथं आणायला, तिथनं जळान आणायला ही सगळी हजर होती आणि गडबड करून पळून पळून जळान आणत होते आणि आणून इथं रचून 10 मिनिटात दंदी त्याला आंघोळ पाणी सुद्धा घालू दिलं नाही. त्या मुलाच्या वडिलाला सांगितलं, आता पोलीस तुझं घर जळल, पाठदिशी आवर, आम्ही तुझ्या जवळची किती माणसं आहे असं साथ घेऊन असं हायब्रिंग करून इथं लवकर धन दिली. आता मी ज्या ठिकाणी चाललोय तिथं कोणी सुद्धा जाऊ शकत नाही, अशी म्हणजे सगळी झालेली जागा आहे. इथे भीती वाटत जायला. ह्या ठिकाणी इथं फास लावून लटकून ठेवलेलं होतं. डाग आहे तिथं, काय माहिती डाग आहे.
हात लावणाऱ्या माणसासाठी
सुनील अप्पा दुसाळे याने सांगितलं 4 वाजता, बाबा तुमचा पोरगा इथं लटकलेला दिसतोय. आणि दुसऱ्या दिवशी 4 वाजता समजलं इथं तो लटकलेला होता.
बरं, मला एक सांगा की तुम्ही मला मगाशी सांगितलं की बाबा तिथं विहिरीपाशी तिथं काहीतरी झटका दिला, त्या मुलाला झटका दिला, काय काय प्रकार आहे?
हा, असं समजतं. म्हणजे कसं होतं, तिकडं येत असताना 11 वाजता तिथे जीप बीप दुधाची गाडी त्यांची आहे, तिथं दूध घालून आल्यावर इथनं तिथं ते पाईपलाईन चालू होती, त्याचं त्या पोरांनी बोलवून नेऊन मया लावून बोलवून नेऊन तिथं काय तर झटापट झाली, परत त्या विहिरीमध्ये मारहाण करून शॉक देऊन परत इथं आणून लटकवलं.
हात खाली करा.
असं धन दिल्यानंतर 8 दिवसांना आम्हाला समजलं नावनिशिवाय.
मग या ठिकाणी पोलीस स्टेशन जेव्हा आलं तेव्हा पोलीस स्टेशनला तुम्ही दाखवलं का की बाबा काय पोझिशन आहे?
नाही, पोलीस स्टेशनला हे आहे असं दाखवलं. त्यावेळी इथं वर एक रक्ताचा डाग दिसतोय त्या झाडावर.
हां हां
ते फौजदार साहेब म्हणतो तो रक्ताचा डागच नाही. हे सगळं ते आम्हाला तिथे एक चिकासारखं एक मुळी आहे, ती मुळी मग आम्हाला पिळून दाखवली, ह्याच्यात चिक निघतोय, तो काय डाग नाही.
हां
म्हणजे.
जाऊ द्या. चला.
सर्जेराव शिवाजी मोहिते, महाराष्ट्र राज्य बेलदार भटका समाज संघटनेचे कार्याध्यक्ष. आज मी या ठिकाणी मुलाखत देतोय की रायवाडीमध्ये जी परवा घटना घडली, एक महिन्यापूर्वी ती घटना घडलेली आहे आणि त्या घटनेचा आम्ही मोठे महाकाळ या ठिकाणी पोलीस स्टेशनवरती FIR देण्यासाठी गेलो आणि ते FIR नोंदवून आम्ही आलेलो नोंदवून आलो. त्याच्यानंतर एक महिना उलटून गेला तरीसुद्धा त्या पोलीस डिपार्टमेंटनं त्याची काही इन्क्वायरी केलेली नाही, चौकशी केलेली नाही आणि पुढं तपासाला काहीही गती दिलेली नाही. तेव्हा आम्हाला हे संशयास्पद सर्व काय वाटते, म्हणून आम्ही आमच्या राज्य संघटनेच्या वतीनं ज्याच्यावर तो अन्याय झाला आहे, तो ज्या मुलाचा मर्डर झाला आहे त्याच्या पाठीमागे आमची ही संघटना गंभीरपणे उभा करीत आहोत आणि पुढील दिशा ताबडतोब जर आम्हाला नाही समजली तर आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून राज्यभर आंदोलन करणार आहोत आणि या खुनाला वाचा फोडल्याशिवाय आम्ही बसणार नाही.